गच्च मध्ये कसं. तर मग hi guys, welcome back to my new another vlog. आज आपण जाणार आहे पवायला. स्पेशली आज जाणार आहे पवायला, पण तिथली जरा हिरीपासली जरा घाण पण काढायची आहे. खालनं इळा घेऊन यायचं आपल्याला. चला जाऊया लवकरात लवकर. विळा घेऊन पण यायचा खालनं, मग इळा घेऊन तिकडंही घाण काढायची. चाललाय बघा टावेल टोपी, टावेल घेऊन चाललाय. थांबा, आपण पण कपडे टावेल घेऊन घेऊन येऊया मस्तपैकी. पवायचं आपल्याला. बघा, मी हिरीपाशी तर पोचलोय. जाऊ तुम्हाला तिथली हिर आमची हिर बघितली जात तुम्ही. ते कपडे ठेवा लागले बघा इथं आम्ही ते कपडे ठेवली ती. आता पवायचा इथनं रस्ता, इथलं सगळं गच पण काढायचा हो आज. आणि उद्यापासून रोज आता डेली पवायचा आपण मस्तपैकी. हा हे बघा, कुराड्या काट्या कुराड्या इळा वेळ घेऊन थांबलेली. आज जाम पवायचा यात, आज सुट्टी द्यायची नाही. ह्यातच पवायचा. इथली सगळे गच पण काढायचा मस्तपैकी आपण. आणि आता पवायचा आहे आणि काढायचं सगळी पाक गच्च मध्ये कसं स्टॉप लागते आपलं. रस्ता स्वच्छ झालेला आहे सगळा बघा. सगळे तोडलेत, कट्टपैकी हिरे दिसायला लागले आता. आता जा डायरेक्ट आपण विहिरीच्या आत.
हा टाक.
सगळी घाण चेक करायची आपण. सगळी घाण काढायला झालं आज. क्वालिटी आणि क्वांटिटी बघा आता.
चला रे.
कसं आहे क्वालिटी? संपला विषय. छोटासा आपला पवायचा ब्लॉग जर आवडला तर चॅनल नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. भेटू पण पुढच्या वेळेसोबत नवीन पार्ट सोबत. Thanks for watching.
Comes and goes.